आपण पाहत आहात Press Media News.
तब्बल 2 वर्षानंतर सोलापुरात जयंतीनिमित्त 51 फुटी हनुमान मूर्तीचं झालं दर्शन. सोलापूरच्या तुळजापूर नाका मड्डी वस्ती परिसरात वडार समाज बांधवांनी 1 कोटी 75 लाख रुपये गोळा करून 2 वर्षापूर्वी 51 फुटी हनुमान मूर्ती उभी केली. आज तब्बल 2 वर्षानंतर हनुमान जयंतीच्या निमित्तानं ती भाविकांसाठी खुली करण्यात आली आहे. सोलापुरातील ही विशालकाय भव्य दिव्य मूर्ती सध्या हनुमान भक्तांसाठी श्रद्धेचं केंद्रबिंदू ठरते. आज सकाळपासून हनुमान भक्तांनी या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं गर्दी केल्याचं चित्र दिसून आलं. या मूर्तीसाठी 17 विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र लागणार होतं. त्यामुळं मागच्या 2 वर्षापासून ही मूर्ती पांढऱ्या कापडानं झाकून ठेवण्यात आली होती. मात्र आता सर्व ना हरकत प्रमाणपत्र मिळालेलं असून प्रशासकीय अडथळ्याचा मार्ग आता मोकळा झालाय.